बैठक खऱ्या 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 अर्थानं सर्व नेते मंडळींचे आभार मानण्यासाठी बैठक घडवली होती अतिशय मनापासून सर्व घटक पक्षाच्या सर्वच नेते मंडळींनी कार्यकर्त्यांनी अतिशय भीतीनं काम केलं त्याबद्दल उमेदवार म्हणून माझ्या पक्षाच्या वतींना आभार मानण्यासाठी ही बैठक घडवली होती म्हटलं तर कालच्या चर्चेमध्ये पालकमंत्री बिषी साहेबांनी सूचना केली होती निमित्ताने ही बैठक घेतली या पुढच्या काळामध्ये सुद्धा महायुतीने एकत्र सदान जिल्ह्यामध्ये आपण काम करू अशा पद्धतीची चर्चा झाली आणि जिथं कुठं मताधिकारी कमी झालं त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करू पुढच्या काळामध्ये कशा सुधारणा करता येतील या पद्धतीने चर्चा केली सर्वप्रथम मला या निमित्तानं आपल्यासमोर नूतन खासदार आदरणीय छत्रपती शाहू महाराजांचं अभिनंदन करायचं आहे त्यांच्या कारकिर्दीमध्ये कोल्हापूर जिल्हा अधिकावासा शुभेच्छा मला त्यांना द्यायच्या त्याचबरोबर ते सहकारी मित्र धैर्यश्री माने यांचासुद्धा विजय झाला त्या दोघांच्या माध्यमातून आणि राज्यसभेचे खासदार मुन्ना माडी तीस खासदारांच्या माध्यमातून तीन सोलापूरमध्ये याव्या सोलापूरचा अधिक विश्वास व्हावा अशा पद्धतीच्या शुभेच्छा हे त्या दोघांना देतो त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये सामान्य माणसांना अतिशय मनापासून भूमिका घेतली आणि मग जवळजवळ सहा लाखापर्यंत मला पडले आणि लाख दीड लाख मतदार जरी माझा पराभव झाला असला तरी मला कागद तालुक्यातून कर्ज तालुक्यातून जे नव्हतं त्यामुळे हा पराभव झाला पण कोल्हापूर शहरामध्ये असेल दक्षिण मतदारसंघामध्ये असेल अतिशय अतिशय तटीनं ही लढाई झाली त्यामध्ये सर्वच कार्यकर्त्यांनी मनापासून भूमिका घेतल्या जिल्ह्यात एका मंडळींनी घेतल्या सुद्धा आम्हाला दिली पण अनपेक्षित असं मत जाधिक जरी वाढला निवडणुका येतात जातात जय पराजय होत असतं माझ्या वडिलांनी शिकवण आहे विजय झाला तर कधी होऊन जायचं नाही आणि पराजय झाला तर कधी तिथून जायचं नाही या भूमिकेतनं ना, मंत्रीसाहेबांचा विचार घेऊन पुढच्या काळामध्ये सुद्धा आम्ही कार्यरत राहणार आहोत शिवसेना भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी पक्षाची जी युती आहे या माध्यमातून पुढच्या काळामध्ये अधिक ताकीनं आम्ही जिल्ह्याच्या विकासामध्ये सहभागी शाहू महाराजांचा ही उमेदवारी आधी घोषित झाली होती त्याचा फायदा त्यांना झाला माझ्या उमेदवारीला जाहीर व्हायला विलंब झाला जवळ जवळजवळ पंधरा वीस दिवसाचा काळ गेला त्या काळामध्ये शाहू महाराजांचा प्रचार प्रचार करून जोर पुढे गेला काही माणसं त्या उमेदवारीच्या निमित्तानं त्यांना पहिल्यांदा जोडली गेली आणि माझी उमेदवारी उशिरा जाहीर झाल्यामुळं ती मला अडचण निर्माण झाली आणि त्यामध्ये जे पुढे गेले ते तशाच पद्धतीने त्यांचं पुढे आहे व्यक्तिगत पातळीवरी वाढला असं नाही व्यक्तिगत पातळीवर त्यांची काय कुठेच बोललो नव्हतं जे सगळ्या जनतेला माहिती आहे तेच मी बोललो आणि त्यामध्ये व्यक्तिगत अपमान गादीचं अपमान असं कधीही माझ्या मनामध्ये त्यावेळी मी सांगत होतो आज मी सांगतो शाहू महाराजांच्याबद्दल आम्हाला कशी आदरच आहे गादीबद्दल आदर सगळ्यांनाच आहे आम्हालाच नाही कोल्हापूरला आदर आहे पण टीका टिपणीमुळं वेळ वाढलं नाही आम्ही कुठंतर कमी पडून नाही कागद आणि आमचं काय काय आमचं आहे म्हणजे आमचं आहेच होतंच आता ती का कमी झाली याचं आत्मपरीक्षण आम्ही करू आणि निश्चितपणे त्याचं दुरुस्त नेत्यांनी ने काम केलं वाटतं सगळ्या नेत्याने काम केलं आहे आता बरीचशी कारणं मिळतात गरीब समाजाची मतं मिळत नाही मुस्लिम समाजाची मतं मिळत नाही कागल तोडामध्ये तो शक्ती मार्ग जाणार आहे त्याचा परिणाम झाला असे बऱ्याचशे कारणं आहेत उदरगड तालुक्यामध्ये आदानीला मधल्या काळामध्ये जो प्रोजेक्ट दिला होता त्याचाही लो राग लोकांच्या मनामध्ये होता लोकांना असं वाटतं की निवडणुकीमधून तर स्थगिती दिली काय अशी लहान लहान कारणाईंची तर शोध घ्यावं